सुरज फाउंडेशन ग्रुप ऑफ नवकृष्णा व्हॅली स्कूल अँड ज्युनियर कॉलेज व रोटरी क्लब कृष्णा व्हॅली सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने मतदान जागृती अभियान आयोजित करण्यात आले या अभियानामध्ये नवकृष्णा व्हॅली स्कूल मराठी व इंग्रजी माध्यमातील सुमारे दोन हजार विद्यार्थी सहभागी झाले होते कार्यक्रमाची सुरुवात लक्ष्मी मंदिर सांगली येथे रंगोळीच्या माध्यमातून मतदान जनजागृतीचे सादरीकरण करून करण्यात आली याशिवाय मंदिराच्या प्रांगणा प्रांगणात दीपोत्सव साजरा करण्यात आला विद्यार्थ्यांनी पथनाट्य पथनाट्याच्या माध्यमातून लोकांमध्ये मा मतदानाचे महत्व समजावून सांगितले विद्यार्थ्यांच्या हातात मतदान विविध संदेश असलेले फलक होते त्यांनी घोषवाक्यांच्या माध्यमातून लोकांपर्यंत महत्वाचे संदेश पोहोचवले नवकृष्णा व्हॅली स्कूल तर्फे दरवर्षी त्रिपुरा पौर्णिमेच्या निमित्ताने अशा विविध उपक्रमांचे आयोजन केले जाते समाज उपयोगी उपक्रम व जनजागृतीच्या निमित्ताने हे विद्यार्थ्यांच्या व पालकांच्या दृष्टीने एक महत्वपूर्ण पाऊल ठरणार आहे आणि याच बाबी उंचावत हा अनोखा उपक्रम नवकृष्णा व्हॅली स्कूल व ज्युनियर कॉलेज यांच्या मार्फत दरवर्षी राबवला जातो सदर कार्यक्रमास नागरिक तसेच व्यावसायिक व इतर सर्व मान्यवरांचा मोठा प्रतिसाद लाभला सदर कार्यक्रमास निवडणूक निर्णय अधिकारी प्रज्ञा त्रिभुवनी मॅडम यांनी उपस्थिती दर्शवली व या कार्यक्रमाचे कौतुक करत असे कार्यक्रम वरचेवर होऊन मतदानाचा टक्का वाढावा याकरता हा उपक्रम खरंच स्तुत्य आहे अशा शब्दात त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले तसेच सर्व शिक्षक विद्यार्थी व नागरिकांनी मतदान करण्याची शपथ देखील के ग्रहण केली सदर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचे स्वागत संस्थेचे सेक्रेटरी आदरणीय कामत सर यांनी केले या कार्यक्रमासाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रवीणजी लुमकड यांचे प्रोत्साहन आणि मार्गदर्शन लाभले कार्यक्रमाला संस्थेचे सचिव एन जी कामत डायरेक्टर सौ संगीता पागणीस उपमुख्याध्यापक प्रशांत चव्हाण मुख्याध्यापक आदिकराव पवार तसेच विनायक जोशी राजेंद्र पाचोरे प्रदीप पाटील रघुनाथ सातपुते श्रीशैल मोटकी यां अनेक मान्यवर उपस्थित होते